सोलापूर दौऱ्यावरती आलेला आहात. खरं तर नाना पटोले जे म्हणतायत ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत त्याचे वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर म्हणजे लहान मुलांचा कम्प्युटर गेम होता, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य.
आश्चर्य आहे, देशाच्या अनेक सैनिकांनी सीमेवर जाऊन आपल्या प्राणाची आहुती दिली. अनेक पत्नीनं आपल्या सीमेवर लढत असलेल्या जवानांचं कौतुक करून आपलं डोक्यावरचं कुंकू पुसलं आणि अशा वेळेस नाना पटोलेंसारख्या काँग्रेसचा अध्यक्षपद ज्या व्यक्तीने भूषवलं, ती व्यक्ती जर ऑपरेशन सिंदूरला एक कम्प्युटर गेम अशा प्रकारे बोलत असेल तर निश्चितपणे पूर्ण काँग्रेसची नाचक्की झालेली आहे. नाना पटोलेंनी ह्या भारतभूमीवर सीमेवर रक्षण करणाऱ्या सगळ्या जवानांच्या आणि त्यांच्या कुटुंबाची माफी मागायला हवी आणि माफी मागून सुद्धा हा प्रश्न काही सुटणार नाही, एवढी गंभीर त्यांच्या बाबतीतली तक्रार आज सकाळपासून सगळ्या मीडियाच्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळे मी त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि त्यांनी ताबडतोब राजकारणातून दूर होऊन कुठेतरी म्हणजे अधिक ज्ञान घेण्यासाठी जायला हवं ह्या मताचं मी आहे.
बच्चू कडू 5 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करतायत शेतकऱ्यांच्या मागणीसाठी. काय सगळेजण
शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी, दिव्यांगांच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून बच्चू कडूंचं प्रभार संघटनेच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे. कालच मी त्यांच्याशी चर्चा केली आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढावा आणि त्यांच्या उपोषण संपावं या मताचं मी आहे. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी फक्त मला एवढंच सांगितलं की मी आंदोलन करतोय, परंतु माझी जी भूमिका आहे ती तुम्ही शिंदे साहेबांच्या कानावर घाला आणि ती भूमिका मी त्यांच्या कानावर आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून टाकले.
जरांगे पाटलांनी देखील पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतं.
बघा, बच्चू कडू एक सामाजिक संघटनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. आमच्याबरोबर त्यांनी महायुती सरकारमध्ये काही वेळ मंत्रिपदही भूषवलेलं आहे आणि महायुतीचे नेत्यांचा आणि त्यांचा चांगला समन्वय आहे. फक्त शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पुढाकार घेतील आणि लवकरात लवकर त्यांचं उपोषण संपेल असं मला खात्री आहे.
मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला 6 महिने पूर्ण होत आहेत. त्यांचा आज वाढदिवस आणि रक्तदान शिबिर गावात आहे. आपण देखील गावाला भेट देण्यासाठी जाणार आहात.
बरोबर आहे. मी आज त्यांच्या घरी जाणार आहे. मला खरोखर त्यांच्या मुलीचं कौतुक आहे, कारण अशी परिस्थिती घरामध्ये निर्माण झालेली असतानाही आणि वडिलांचं छत्र हरपलेलं असतानाही त्या मुलीनं अतिशय चांगली मेहनत केली आणि 85% जाणार आहे आणि लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्या आरोपींना शिक्षा व्हावी ह्या मताचा मी आहे आणि हे सरकारच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं देशमुख कुटुंबाने जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका आमची आहे.
त्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, त्या पार्श्वभूमीवर अनेक प्रवेश होताना दिसत आहेत. सिद्धाराम म्हेत्रे साहेबांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. काल भगीरथ भालके देखील येऊन भेटून गेले. काय नेमका प्लॅन आहे?
नाही बघा, हे आता म्हेत्रे साहेब बाजूला आहे म्हणून नाही, पण त्यांचं आणि आमच्या शिवसैनिकांचं, आमच्या सगळ्या संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुखांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण नेमकं त्यांना 5 तारीख आमच्या शिंदे साहेबांनी दिली होती अक्कलकोटच्या मेळाव्यासाठी. खरं तर मी सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार होतो, पण मी दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेलो असल्या कारणाने येऊ शकलो नाही. परंतु 11 तास चालणारा कार्यक्रम किंवा 11 तास चालणारी सभा म्हणून त्यांचं मी आताच त्यांना सांगितलं की गिनीज बुकामध्ये सुद्धा नोंद होणं गरजेचं आहे अशा सभेचं. जो समृद्धी महामार्ग आहे त्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन लांबल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी यायला उशीर झाला. खरं तर सोलापूरला ते फ्लाईट लँड होणार होतं, परंतु ते होऊ शकलं नाही. त्यामुळे दुसऱ्या ठिकाणी त्यांचं फ्लाईट लँड व्हावं लागलं आणि तिकडनं यायला परत 1.5 ते 2 तासाचा अवधी, त्यामुळे उशीर झाला. परंतु उशीर झाल्यानंतर सुद्धा एवढा जो जनसमुदाय मोठ्या प्रमाणात जो होत आहे, सिद्धाराम म्हेत्रेवर सर्वसामान्य जनतेचं असलेलं प्रेम, या प्रेमाच्या पार्श्वभूमीवरती झाला तो झालेला कार्यक्रम. आणि त्यामुळे सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदाच्या निवडणुका आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे लढू आणि चांगलं यश प्राप्त करून देऊ याची आम्हाला खात्री आहे.
भरत शेठ असं म्हणतायत की माजी आमदारांचा प्रवेश झाला, आजी आमदार आता प्रतीक्षेत आहे. म्हणजे राजू खरेंकडे इशारा आहे का?
नाही, मी असं कुणाचं बोलणार नाही, परंतु तुम्हालाही कल्पना आहे की पूर्ण राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचं हे अतिशय कार्यक्षम नेतृत्व सर्वसामान्य जनतेने हेरलेलं आहे. ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूरची सुरुवात होणार होती त्यापूर्वीच पहलगामच्या आमच्या सगळ्या जे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्यांना सोडवण्यासाठी गेलेला एकमेव महाराष्ट्रीयन माणूस होता, त्याचं नाव एकनाथ संभाजी शिंदे. आणि त्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये प्रचिती आलेली आहे शिंदे साहेबांच्या कार्यक्षम नेतृत्वाबद्दल. आणि त्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणचे जे आहे स्थानिक आमदार, आजी आमदार, माजी आमदार, आजी खासदार, माजी खासदार असे अनेक आमच्या संपर्कात आहे आणि तुम्हीच त्याचं नाव दिलंय ऑपरेशन टायगर म्हणून, त्यामुळे असं ऑपरेशन टायगर चालूच राहणार आहे.
नितेश राणेंनी आपल्या मतदारसंघात येऊन काही टीका केली होती निधीवरून.
बघा, काय काय मुख्यमंत्र्यांनी ह्याबद्दलचं सुतोवाच केलेलं आहे. मी सुद्धा 10 तारखेला मुख्यमंत्र्यांना धाराशिवच्या ज्या निधीला स्थगिती दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी त्याविषयी पत्र दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या दृष्टीने तो विषय संपलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की आम्ही आमच्या आई बापाचं नाव घेऊनच आमचं नाव बोर्डावर लावत असतो. त्यामुळे आमच्या काही कुणाचा आमच्या बाप कोण आहे हे सांगायची किंवा बघायची गरज नाही असं मला वाटत नाही. परंतु आमच्या दृष्टीनं तो विषय पूर्णतः संपलेला आहे.
त्यांच्या वडिलांनी सुद्धा त्यांचे कान टोचले की अशा पद्धतीने राज्यात
वडिलांना तो अधिकार असतो. माझ्या जर मुलानं जर काही अशा काही चुका केल्या ज्या चुका योग्य नसतात, त्यामुळे कान टोचण्याचे अधिकार बाप म्हणून प्रत्येक बापाला दिलेले आहेत.
सुप्रिया सुळेंनी ऑपरेशन सिंदूरवर मोदींचं कौतुक केलेलं आहे. कुठेतरी आता सत्तेमध्ये सामील होण्याची.
ही सुरुवात आहे का दोन्ही राष्ट्रवादी?
कधी कधी त्यांच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतं, ते कधी मोदींचं कौतुक करतात, कधी मोदींच्या विरोधात बोलतात. त्यांनी एकच भूमिका काय ती ठरवावी, म्हणजे काय सर्वसामान्य जनतेचा भ्रमनिरास होणार नाही सारखा सारखा.
खरं तर
13 कोटींच्या जमिनीत म्हणजे तीन जमिनी ज्या ते संजय शिरसाटांनी घेतल्याचा आरोप त्यांच्या शरीराने केलेला आहे.
काय होतं की हल्लीच्या काळामध्ये तुम्ही कुणीतरी संजय मीडियाला लागतच असतो. कधी संजय राऊतच्या भूमिकेबद्दल तुम्ही प्रश्न विचारत असतात, तर आता संजय शिरसाट यांच्या माध्यमातून तुम्ही काही प्रश्न विचारत असतात. काय परिस्थिती आहे ही अजूनपर्यंत किंवा वस्तुस्थिती आहे ती आम्हाला काही कळलेली नाही. परंतु ह्या विषयावर आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब ज्या ज्या वेळेस काही अशा बातम्या आपल्या माध्यमातून किंवा वृत्तपत्रांच्या माध्यमातून येतात, त्याविषयी संजय शिरसाटांशी चर्चा करत असतात आणि त्या चर्चेअंती योग्य ते तोडगा काढत असतात. घालून दाखवा म्हणजे सत्तेचा सहभाग कसा असतो हे त्यांनाही कळेल, परंतु आम्ही काय मात्र कोणाला हाक दिलेली नाही.
साहेब, खरं तर शिंदेच्या बालेकिल्ल्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जनता दरबार होतोय. नितीन नांदगावकर हे जनता दरबार त्या ठिकाणी घेणार आहेत.
बघा, प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार दिलेले आहेत. जनता दरबार एवढं काही म्हणजे कुणाची काही खाजगी मालमत्ता नाहीये. कुणी जनता दरबार घ्यावा, लोक दरबार घ्यावा, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी जर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि प्रश्न खरोखरच सोडवले, प्रश्न सोडवणं वेगळं आणि प्रश्न सोडवतोय हा आव आणणं वेगळं. त्यामुळे मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जी काही दरबार वगैरे घेत असतो आणि त्या दरबाराला सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही जनतेला न्याय देत असतो. त्यामुळे उगाच कोणीतरी महापालिकेच्या निवडणुका आल्या म्हणून काहीतरी असं लोकदरबार किंवा जनता दरबाराचा आव आणू नये, परंतु शेवटी लोकशाहीमध्ये सगळ्यांना ते अधिकार दिले.
दोन ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाच्या चर्चा बऱ्याच दिवसापासून रंगतायत. ठाकरे गट आणि मनसे एकत्रित येणार.
बघा, ठाकरे परिवार असू द्या किंवा पवार परिवार असू द्या, माझं एकच म्हणणं आहे, कौटुंबिक जर जिव्हाळा त्या ठिकाणी होत असेल तर जरूर त्यांनी एकत्र यावा, परंतु आपले कुठल्या गोष्टींमुळे आपण वेगळे झालेलो आहोत. 20-21 वर्षापूर्वी मनसेची स्थापना झाल्यानंतर कुठल्या विषयावर त्यांनी वेगळं होण्याची भूमिका घेतली, ती वेगळं होण्याच्या भूमिकेबद्दल आज ते जर एकत्र येत असतील आणि त्या दोघांचीही भूमिका जर एकत्रितपणे योग्य आहे असं वाटत असेल तर त्यांनी जरूर एकत्र यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू. परंतु शेवटी महायुती भक्कम आहे. ह्या राज्यामध्ये भले कोणीही एकत्र आले किंवा विखुरले गेले तरी महायुतीची जी ताकद आहे ते देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवारांची ही जी महायुतीची ताकद आहे ती भक्कम आहे, फेविकॉलचा जोड आहे.
साहेब, भरत गोगावले आपल्या मुलाला राजकारणात उतरवण्याच्या तयारीत दिसतात.
नाही, राजकारणामध्ये प्रत्येकाने आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबियांना उतरवणं काही चुकीचं नाही आहे. प्रत्येकाने उतरव. आता माझा मुलगा सुद्धा युवा सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून काम गेल्या अनेक वर्षापासून करतोय. जर मुलांना राजकारणामध्ये आवड असेल तर त्यांनी जरूर उतरावं, पण आमचीच मुलं नाही, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मुलांनी सुद्धा उतरणं गरजेचं असं माझं मत आहे.
साहेब, एक प्रश्न असा आहे की सांगलीमध्ये एका 7 महिन्यांची गर्भवती महिलेने आत्महत्या केलेली आहे. धर्मांतरामुळे तिने आत्महत्या केली असं एक आहे. दुसरीकडे आपल्या जिल्ह्या, आपण पालकमंत्री तुळजापूरमध्ये एका पोलीस कॉन्स्टेबलच्या मुलीने देखील अशाच छायाच्या त्रासाला पेटवून आत्महत्या केलेली आहे. तिकडे सोलापूरमध्ये देखील काही दिवसांपूर्वी घटना घडली, 3 महिन्याच्या गर्भवतीने आत्महत्या केली. कुठेतरी राज्यात महिला
नाही बघा, तुम्ही सांगता त्या घटना जर घडत असतील तर निश्चितपणे योग्य नाही. एक मंत्री म्हणून अशा घटना राज्यामध्ये घडू नये ह्या मताचा मी आहे आणि जर कुठल्या आधारे ह्या आत्महत्या घडतात किंवा ह्या घटना घडतात त्याची निश्चितपणे चौकशी होणं गरजेचं आहे. याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सविस्तरपणे माहिती घेऊन कळवू.
साहेब, मंत्री संजय राठोड यांच्या खात्यातला प्रश्न आहे. त्यांच्या खात्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या होत नाही, कालावधी संपला असेल परंतु
हो, त्यांच्या खात्यातलं बदल्या त्यांच्या खात्यात त्यांना विचारा.